श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर उद्या अनंत चतुर्दशी आहे, म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी आहे आणि या दिवशी आपण श्री गणेशाची योग्य पद्धतीने उत्तरपूजा करून विसर्जन कसे करावे, तसेच दहा दिवस आपण जे गणपती बाप्पाजवळ साहित्य साठवलेलं आहे म्हणजेच दुर्वा असतील, फुलं असतील, तर त्या साहित्याचं योग्य पद्धतीने विसर्जन कसं करावं, तसेच गणपती विसर्जनाचा शुभमुहूर्त काय असणार आहे अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. दहा दिवस मनोभावे बाप्पांची सेवा केल्यानंतर आता वेळ आली आहे बाप्पाला निरोप देण्याची. तर उद्या अनंत चतुर्दशीला बाप्पांचं विसर्जन होईल. गणपती बाप्पांचे विसर्जन गणेश चतुर्थीच्या दहाव्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला केले जाते. असे मानले जाते की या दिवशी बाप्पा आपल्या घरी परत जातात, तर अशा स्थितीमध्ये त्यांना आनंदाने निरोप दिला पाहिजे. गणपती विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय आहे हे आपण यापुढे जाणून घेऊया. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जनाचे अनेक शुभ मुहूर्त आहेत. हिंदू पंचांगानुसार पहिला मुहूर्त सकाळी नऊ वाजून दहा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत आहे. दुसरा मुहूर्त दुपारी तीन वाजून अठरा मिनिटापासून ते संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटापर्यंत असणार आहे. आणि तिसरा शुभ मुहूर्त असा आहे संध्याकाळी सात वाजून एकावन्न मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि चौथा शुभ मुहूर्त असा आहे रात्री दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा सप्टेंबर रोजी तीन वाजून बारा मिनिटापर्यंत असणार आहे. तर या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही कधीही विधिवत गणपती बाप्पांना निरोप देऊ शकता. ज्या पद्धतीने आपण गणपतीची योग्य पद्धतीने प्राणप्रतिष्ठा केली म्हणजे स्थापना केली, अगदी त्याप्रमाणेच आपण गणपती बाप्पांची योग्य पद्धतीने उत्तरपूजा करून त्यांचे विसर्जन केले पाहिजे. तर ती उत्तरपूजा कशी करायची किंवा विसर्जन कसे करायचे हे आपण यापुढे जाणून घेऊयात. तर शनिवारी सात सप्टेंबर रोजी सर्वांनी आपापल्या घरी गणपतीची स्थापना केलेली असेल तर आपण जी उत्तरपूजा करणार आहोत तर ती आपल्याला गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी काही वेळ अगोदर करायची आहे. आपण गणपतीची स्थापना प्राणप्रतिष्ठापना करताना गणपतीची अगदी मनोभावे विधिवत पूजा करतो, अगदी त्याचप्रमाणे आपण उत्तरपूजासुद्धा विधिवत केली तर आपल्याला पूजेचे संपूर्ण फळ मिळते. तर आपण घरामध्ये गणपतीची स्थापना केल्यानंतर आपापल्या परंपरेनुसार आपण गणपती त्या त्या दिवसाप्रमाणे विसर्जन करत असतो. काही ठिकाणी दीड दिवसाचा गणपती असतो तर काही ठिकाणी पाच, सात, अकरा तसेच अनेक ठिकाणी अनंत चतुर्दशीला म्हणजे सार्वजनिक गणपतीचे विसर्जन हे अनंत चतुर्दशीला केलं जातं.
तर जशी आपल्याकडे पद्धत असेल अगदी त्याच दिवशी आपण उत्तर पूजा करून गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. तर ज्या दिवशी म्हणजेच तुमच्याकडे पाचव्या, सातव्या किंवा अकराव्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन करत असाल तर त्या दिवशी आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करणार आहोत. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून नेहमीप्रमाणे आपली रोजची देवपूजा, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा, आरती, नैवेद्य हे सर्व आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर म्हणजे दुपारनंतर साधारण सायंकाळी चारच्या नंतर आपल्याला ही उत्तरपूजा करायची आहे आणि मग गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. भर दुपारी उन्हामध्ये आपल्याला गणपतीचे विसर्जन करायचे नाही, त्यामुळे दुपारी चार नंतर संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही उत्तरपूजा करून विसर्जन करू शकता. ऊन खाली झाल्यावर लगेच उत्तरपूजा करून आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करू शकता. तर आता आपण उत्तरपूजेला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला हळदी कुंकू स्वतःला लावून घ्यायचं आहे. स्त्रियांनी हळदी कुंकू लावायचं आहे आणि पुरुषांनी तिलक लावायचा आहे. पूजेला बसण्याआधी आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याची हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. ओम श्री दीपदेवताभ्याय नमः. गंध अक्षता पुष्पम समर्पयामी. याऐवजी आपण दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार हा साधा सोपा शुभम करोती श्लोक सुद्धा तुम्ही म्हणू शकता. किंवा हे दीपदेवा, मी तुला गंध अक्षता फूल अर्पण करत आहे. माझी पूजा चालू असेपर्यंत आपण शांत, स्थिर व प्रज्वलित राहावे. यानंतर आपण आचमन करायचं आहे. शरीर शुद्धीसाठी तसेच आपल्या मनाची आंतरिक शुद्धता व्हावी यासाठी आचमन करणे गरजेचे आहे. तर डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम नारायण नमः. तिसऱ्या वेळेसही पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः. चौथ्या वेळेस पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः. आचमन केल्यावर भगवान विष्णूंची चोवीस नावे घेतली जातात. ती तुम्हाला येत असतील तर तुम्ही ती म्हणू शकता, नसेल तर एवढं म्हटलं तरी ठीक आहे. जेव्हा आपण गणपतीची स्थापना केली तेव्हा त्यावेळी आपण हातामध्ये अक्षता फूल घेऊन संकल्प केला होता, तर तो संकल्प आपल्याला सोडायचा आहे. त्यासाठी हातामध्ये दोन पळी पाणी, हळदी कुंकू, अक्षता, फूल घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे हे गणपती बाप्पा, तुमची स्थापना मी या ठिकाणी केली होती, आज मी तुमचे विसर्जन करत आहे. त्याआधी आम्ही तुमची योग्य विधिवत उत्तर पूजा करीत आहोत, पण तुमची कृपादृष्टी आमच्या घरावरती अशीच कायम राहू द्या, तुमचा आशीर्वाद आमच्या घरावरती नेहमी असू द्या, असे म्हणून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. हातामधलं पाणी तामणामध्ये सोडायचं आहे.
त्यानंतर आपण शुद्ध पाण्यामध्ये एक फूल बुडवून सर्व साहित्यावरती पूजेच्या ठिकाणी शिंपडायचं आहे. यामुळे जागेचं शुद्धीकरण होतं. त्यानंतर आपण गणपतीची पंचोपचारपणे पूजा करायची आहे. शुद्ध पाण्यामध्ये फूल बुडवून आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. फुलाने पाणी शिंपडायचं आहे. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. यावेळी आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर पंचामृतामध्ये फूल बुडवून आपल्याला ते फूल गणपती बाप्पांवरती शिंपडायचं आहे आणि म्हणायचं आहे, श्री महागणपते नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे. पुन्हा एकदा फूल आपल्याला पाण्यामध्ये बुडवून गणपती बाप्पांवरती शिंपडायचं आहे आणि म्हणायचं आहे, श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालत आहोत. त्यानंतर आपण गणपतीच्या मूर्तीला चंदन, हळदी कुंकू लावायचं आहे. श्री महागणपते नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. श्री महागणपते नमः हरद्रा कुंकुम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला हळदी कुंकू चंदन लावत आहोत. त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि म्हणायचं आहे, श्री महागणपते नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. हे गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला अक्षता अर्पण करत आहोत. त्यानंतर गणपती बाप्पांना लाल पिवळी फुले अर्पण करावीत आणि म्हणावे, श्री महागणपते नमः नानाविध पुष्पम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला फूल अर्पण करत आहोत. त्यानंतर आपण गणपतीला धूप किंवा सुवासिक अग अगरबत्तीने ओवाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दिव्याने देखील ओवाळायचं आहे. श्री महागणपते नमः धूपम समर्पयामी. श्री महागणपते नमः दीपम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला धूप आणि दीपाने ओवाळत आहे. आपण गणपतीची स्थापना करताना षोडोपचारपणे पूजा करतो, म्हणजे सोळा उपचार करून पूजा करतो आणि विसर्जनावेळी आपण पंचोपचारपणे पूजा करतो. पंचोपचारपणे म्हणजेच पाच उपचार वापरून, म्हणजेच गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य या पाच उपचाराद्वारे आपण उत्तर पूजा करतो. आता आपला पाचवा उपचार राहिलेला आहे, तो म्हणजे नैवेद्य. तर या दिवशी आपण जो कोणता गोडाधोडाचा नैवेद्य बनवला असेल त्याचा नैवेद्य दाखवून घ्यावा. शक्यतो गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहेत. नैवेद्य दाखवताना हाताच्या मधल्या दोन बोटांनी पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे आणि त्यावरती नैवेद्याचे ताट ठेवून तीन वेळा पाणी फिरवायचं आहे आणि म्हणायचं आहे, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. हे गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहोत, आपण हा नैवेद्य ग्रहण करावा.
तसेच पाणी देखील आपण गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. त्यानंतर देवासमोर साष्टांग नमस्कार घालायचा आहे. श्री महागणपते नमः नमस्कारम समर्पयामी. हे गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला मनोभावे नमस्कार करत आहोत. त्यानंतर फुलाला गंध लावून हातामध्ये अक्षता घेऊन फूल आणि अक्षता देवाच्या गणपती बाप्पांच्या पायावर व्हायच्या आहेत. श्री महागणपते नमः मंत्रपुष्पम समर्पयामी. हे गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला मंत्र आणि फुलं अर्पण करत आहोत. अशी सर्व पूजा झाल्यावरती सहकुटुंब सहपरिवार गणपतीची आरती करायची आहे. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर सर्वांनी मिळून गणपतीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. या दहा दिवसामध्ये किंवा आपल्याकडे जेवढे दिवस गणपती असेल तेवढ्या दिवसामध्ये आपल्या हातून कळत नकळत काही चूक झाली असेल तर क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर सर्वांनी गणपतीला मनोभावे नमस्कार करावा. आपण असे म्हणू शकता, गणपती बाप्पा, मी दहा दिवस तुमची मला जमेल तशी सेवा केली. माझ्या हातून कळत नकळत काही चूक घडली असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा आणि माझ्या पूजेचा स्वीकार करा. भोळी भाबडी माझी सेवा मान्य करा. गणपती देवा, हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही. मी अज्ञानाने जी पूजा केली आहे कृपा करून ती मान्य करून घ्या. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून झालेल्या चुकाबद्दल मला क्षमा करा आणि मी केलेल्या पूजेमुळे आपण माझ्यावर प्रसन्न राहाल अशी अपेक्षा करते. अशी क्षमा प्रार्थना आपण सर्वात शेवटी करायची आहे. गणपती बाप्पांची आरती झाल्यावर घरातील सर्व सदस्यांना आरती द्यावी, प्रसाद वाटावा आणि मग त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आपण गणपतीची स्थापना ज्या दिवशी केली होती तेव्हा गणपतीच्या मूर्तीमध्ये प्राण आणण्यासाठी आपण एक मंत्र म्हणला होता. पण आता आपण गणपती बाप्पावर अक्षता टाकून त्यांचं विसर्जन करणार आहोत. तर आता हातामध्ये थोड्या अक्षता घेऊन देवासमोर उभे राहायचे आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. तो मी तुम्हाला स्क्रीनवर पण डिस्प्ले केलेला आहे, तो पाहून तुम्ही म्हणू शकता. यांतु देवगणा सर्व पूजा मादाय पार्थविम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनायच. याचा अर्थ असा आहे की हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजेच जिथे ब्रह्मा विष्णू महेश या देवांचा वास आहे तर त्या ठिकाणी पुन्हा प्रस्थान करा. तुमचा आशीर्वाद कायम आमच्या कुटुंबावर असू द्या. तर हा मंत्र आपल्याला असाच संस्कृत भाषेमध्ये म्हणायचा आहे. तर तो तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, तो पाहून तुम्ही हळूहळू म्हणू शकता. हा मंत्र म्हणला की आपल्या हातातील अक्षता गणपतीच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत आणि मग त्यानंतर गणेश मूर्ती जागेवरून किंचित हलवायची आहे. अशा प्रकारे विधिवत पूजा झाल्यानंतर ही मूर्ती तुम्ही समुद्रात, नदीमध्ये किंवा योग्य त्या पवित्र स्थळी नेऊन तिथे आरती करून मगच गणेश मूर्तीचे विसर्जन करावे.
आपण पूजेमध्ये वापरलेले जे काही निर्माल्याचे साहित्य असेल ते गोळा करून घ्यावे. फुले असतील, दुर्वा असतील, आघाडा, विड्याची पाने, जे काही तुम्ही निर्माल्याचे साहित्य आहे ते सर्व एकत्र करायचे आहे. दहा दिवसाचे साठवलेले साहित्य ते सुद्धा तुम्ही एकत्र करून निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. आपण गणेश मूर्ती विसर्जनासाठी जेव्हा नेतो तर त्यासोबत आपल्याला एक शिदोरीसुद्धा द्यायची आहे. मग त्यामध्ये काही जण चुरमुरे देतात किंवा काही जण दही पोहे देतात किंवा मग काही जण तळलेले मोदक, याची शिदोरी आपल्याला गणेश मूर्तीसोबत विसर्जनाला घेऊन जायची आहे. तर याची एखादी पोटली बांधून तुम्ही गणपतीला जे जानवं घातलं आहे तर त्याला बांधू शकता किंवा मग गणपतीच्या हाताला अडकवली तरी चालेल. त्यानंतर आपण गणपतीसमोर जे काही फळे मिठाई ठेवली असेल ती आपण प्रसादरूपी घरीच खाऊ शकतो. तुम्ही गणेश मूर्ती ज्या ठिकाणी विसर्जनासाठी घेऊन जात आहात तिथे आधी आपल्याला आरती करायची आहे. त्या ठिकाणच्या लोकांना प्रसाद वाटायचा आहे आणि मग त्यानंतर गणेश मूर्ती आपल्याला विसर्जन करायची आहे. घरातून जाताना पण मूर्ती उचलून नेताना गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत मूर्ती न्यायची आहे. आणि तिथे विसर्जन करताना पण मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत आपल्याला बाप्पांना निरोप द्यायचा आहे. कलशावरचा नारळ तुम्ही फोडून प्रसादरूपी खाऊ शकता किंवा विसर्जन केला तरीही चालेल. आणि कलशामधलं पाणी आहे एका फुलाच्या साहाय्याने आपल्याला बाथरूम सोडून सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. कलशामधलं साहित्य, विड्यावरचे साहित्य आपण पुन्हा वापरू शकतो किंवा विसर्जन केलं तरीही चालेल. आणि गणपतीचे प्रतीक म्हणून आपण सुपारी मांडली होती. जर तुम्ही सुपारी मांडली असेल तर ती विसर्जन करावी आणि गणेश मूर्ती देवासमोर ठेवली असेल तर ती पुन्हा देवाऱ्यामध्ये ठेवावी. पूजेमध्ये वापरलेले तांदूळ आपण पक्ष्यांना खाऊ घालू शकता. आपण पूजा करतेवेळी जो दिवा प्रज्वलित केला होता तर तो आपल्याला आपोआप शांत होऊ द्यायचा आहे. फुंकर मारून विझवायचा नाही. आपल्या घरच्या गणपतीचे विसर्जन मात्र आपण स्वतःच करायचे आहे. अनेक जण मिरवणुकीमध्ये गणपती विसर्जनासाठी देतात, पण तसे न करता आपण आपल्या गणपती बाप्पांचे विसर्जन योग्य पद्धतीनेच करावे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांचे विसर्जन केले आहे त्या ठिकाणची थोडी माती आपल्याला घरी आणायची आहे आणि आपल्या घरामध्ये आजूबाजूला थोडी थोडी टाकायची आहे. आपण गणपतीचे विसर्जन केल्यावर आपल्या घरातील गणपतीची जी जागा आहे किंवा जी काही सजावट केलेली असेल तर ती आपल्याला लगेच न काढता दुसऱ्या दिवशी जे काही सजावट आहे तर ते म्हणजे सगळी आवरावर ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. येऊन लगेचच आपल्याला ते सर्व काढायचं नाही.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपतीची योग्य पद्धतीने उत्तरपूजा आणि विसर्जन कसे करावे याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.